बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक गावात आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी गेला असता गावातील गाव काळापाणी चौघा युवकांना संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवणे व त्यांना डांबून ठेवले व त्यांना जबर मारहाण केल्यामुळे एका युवकाचा जागेच मृत्यू झाला आहे सदर घटनास्थळावरून युवकाला एका नाल्यात फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे उमरदा गावातील वीस वर्षीय युवक कमलसिंग पावरा आपल्या मित्रासोबत काळापाणी गावात आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेला असता गावातील त्या मुलीच्या नातेवाईकांना संशयाला व त्यांनी चारही तरुणांना एका घरात डांबून ठेवले व या चारही जणांना तरुणांना रात्रभर बेदम मारहाण करण्यात आले व त्यानंतर उमरदा गावातील ग्रामस्थांना या संदर्भात माहिती दिली व आपल्या मुलांना येथून सुखरूप घेऊन जायचं असेल तर प्रत्येकी पाच हजार रुपयेची मागणी काळापाणी गावातील नागरिकांनी केली यानंतर गावातील काही लोकांनी मध्यस्थी करत यापैकी तीन तरुणांची घेतली व कमलसिंग पावरा याच्या संदर्भात विचारले असता गावातील नागरिकांनी तो रात्रीच येथून पळून सांगितले या घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरेव याच्या पथकाने लागलीच घटनास्थळी स्थ धाव घेत कमलसिंग पावरा याच्या मृतदेह पुढील कारवाईसाठी ताब्यात घेत शिरपूर येथे पाठवला कमलसिंग पावरा यांच्या मृतदेहावर शवविच्छेदन झाल्यानंतर उमरदा गावातील संतप्त नातेवाईकांनी कमलसिंग पावरा याचा मृतदेह हो थेट काळपाणी गावात त्याला मारहाण करण्यात आलेल्या संशयित आरोपीच्या घरासमोर अंत्यविधी करत संतप्त नातेवाईकांनी संशयित आरोपीची घराची तोडफोड करत नुकसान केले आहे या संपूर्ण प्रकरणी पोलीस ठाण्यात अखेर खुणाचा गुन्हा दाखल झाला व पोलिसांनी आपली तपासाची चक्र सात आरोपीपैकी एका आरोपीला ताब्यात घेत इतर आरोपींचा शोध सुरू केला आहे दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास या कालामती गावामध्ये शेजारच्या उमरद्या गावातून चार तरुण त्यांच्या ओळखीच्या मैत्रिणींना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि ते ह्या घरामध्ये एक मुलगी राहत असताना तिला भेटण्यासाठी आले आणि त्याच्यावरनं ते त्यांच्या पालकांना ते न आवडून पालकांनी आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी मिळून त्या मुलांना मारहाण केली आणि त्याच्यातील एक चारी मुलांना बांधून ठेवत असताना एक मुलाने पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पाठलाग करून त्याला जिबेठार मारलं उर्वरित तिघांना आ... या ठिकाणी बांधून ठेवलं होतं आणि साधारण रात्रभर आ... मारहाण करत दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या नातेवाईकांना बोलून त्यांच्याकडनं जी काही प्रथा आहे दंड वगैरे घेण्याची तर ह्या गावचे जे गाव पाटील वगैरे असतात त्या गाव पाटलांनी एक पंचायत बसून त्यांच्याकडनं दंड वसूल केला आणि त्यांना त्या मुलांना ताब्यात दिलं परंतु एक जो मुलगा मिसिंग होता रात्री तर त्या मुलाचा आम्ही मारून टाकलं आहे असं काही त्या गावाकऱ्यांना सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी इतरांना कळलं की त्याचा मृतदेह त्या नाल्यामध्ये फेकून दिला आहे त्याच्यानंतर पोलीस स्टेशनलाही ही, ही माहिती मिळाली आणि पोलिसांनी येऊन इतर ज्या कायदेशीर गोष्टी आहेत त्या सर्व करून प्रेत इन्क्वेसाठी पुढे पाठवलं आणि खरा काय प्रकार आहे याचा शोध घेऊन त्या चार मित्रांपैकी एका मित्राची फिर्याद घेत ह्या गावातील ज्यांनी मारहाण केली होती अशा सात लोकांवरती पूर्वीच्या आय पी सी तीनशे दोन प्रमाणे आणि आत्ताच्या बी एन एसच्या एकशे तीन दोनप्रमाणे गुणा आ, सात आरोपींवर दाखल केला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणावीस दोनला आरोपींवर जो मयत आहे तो मयतावरती अंत्यसंस्कार करताना ते त्याचं उमरदा गाव आहे इथून साधारण तीन किलोमीटरवर आहे त्या ठिकाणी न करता ज्या ठिकाणी त्याला मारलं त्या गावामध्ये म्हणजे ह्या कालापाणी गावामध्ये येऊन अंत्यसंस्कार करायचा असं गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी ठरवलं आणि या ठिकाणी येऊन त्यांनी त्या मुलाचा अंत्यसंस्कार केला आहे आपण हे जे घर आहे हे घर त्या पैकी एका मुलीच्या ज्या ठिकाणी ते आले होते आणि मारहाण झाली ते ठिकाण आहे आणि त्या रोषामध्ये काही नुकसानही त्या घराचं या मैताच्या नातेवाईकांनी केलेलं आहे आरोपींपैकी एकाला शोधलं आहे आणि उर्वरित तुम्ही बघू शकता की पाठीमागे हे मध्य प्रदेश राज्याची बिलकुल सीमा लागून आहे सातपुडा पर्वतरांग आहे त्याच्यामुळे सगळं गाव आता खाली आहे आणि गावातील सगळे नागरिक हे भीतीने या गावातून निघून गेले आहेत तरी सुद्धा आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन उर्वरित सहा आरोपी यांना ताब्यात घेत आहोत आणि जर अजूनही आरोपी असतील त्यांना अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे महाराष्ट्राचे सर्व मान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरुटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ॲट द रेट जीमेल डॉट कॉम